आहे का कुठे कमी आपण? बघा, छान बायको पण भेटली. ते पण सगळ्यात विशेष महत्वाची गोष्ट, आमचं लव्ह मॅरेज आहे. तुमचा सर्वांचा आशीर्वाद पाठीशी आहे. जाता जाता एक विनंती तुम्हा सगळ्यांना करायची आहे. एक मला हात नाही आहेत, आज माझ्या हातांची जाणीव मला तुमच्याकडून करून घ्यायची आहे. कारण की जोक नाही आहे, बाबांनी अठ्ठावीस वर्षामध्ये एवढा चांगला कार्यक्रम मराठवाड्यात, महाराष्ट्रात ती म्हणता येईल आपल्याला, हा कार्यक्रम एवढा कुठेच होत नाही. नियोजनबद्ध, पूर्ण पूर्वतयारी, त्यांच्यासाठी मला सल्यूट करायचं आहे, त्यांचे आभार मानायचे आहेत. पण मी आज त्यांना आभार मानू शकतो का? कारण की हातच नाही आहेत. एक माझे हात म्हणून ते तुमचे हात, प्लीज अंतकरणातून बाबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, एकदा जोरदार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो, बाबाचेही खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. Okay, thank you.